नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीबद्दल बोलणार आहोत. त्या अभिनेत्रीचं नाव म्हणजे ashvrya narkar. Ashvrya narkar या अभिनेत्रीला तुम्ही satvya mulichi satvi mulagi या मालिकेत पाहताय. ashvrya narkar आणि avinash narkar यांची जोडी मराठी कलाविश्वात प्रचंड लोकप्रिय आहे. या दोघांचा चाहता वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसेच आपल्या कामाव्यतिरिक्त दोघंही सोशल मीडियावर भन्नाट रील्स बनवून मनोरंजन करत असतात. त्यांचे डान्स व्हिडिओ सर्वांचंच लक्ष वेधून घेतात. परंतु अनेकदा हे व्हिडिओ शेअर केल्यावर नारकर जोडप्याला मोठ्या प्रमाणात ट्रोलिंगसुद्धा केलं जातं. याच संदर्भात अभिनेत्रीने इंस्टाग्राम लाईव्हमध्ये आपली बाजू स्पष्ट केली आहे. ashvrya narkar बोलतात, मी पहिल्यांदाच हे अशा प्रकारे इंस्टाग्राम लाईव्ह करते. खरं तर आम्ही दोघेही मुंबईपासून जरा शांत ठिकाणी वेळ घालवण्यासाठी आलो आहोत. अनेक जणांना आम्ही आदर्श जोडी वाटतो, ही खूपच चांगली गोष्ट आहे. पण आम्हाला बऱ्याच वेळा ट्रोल केलं जातं. विशेष म्हणजे यूट्यूबवर ट्रोलिंगच्या कमेंट्स यायच्या. त्यामुळे यूट्यूबवर आम्ही कमेंट सेक्शन बंद ठेवलं आहे. कारण मला असं वाटतं की प्रेक्षकांची आवड आणि निवड हेच महत्त्वाचं आहे. कारण त्या अचकट विचकट कमेंट्सपेक्षा त्या न वाचलेल्याच बऱ्या असतात. पुढे ashvrya narkar बोलतात, अवीला खरं तर डान्स करायला खूप आवडतात. त्याला प्रत्येक क्षण आनंदाने जगायला आवडतं. आम्ही आमच्या आनंदासाठी रील्स बनवतो, पण तुमचं वय काय आणि तुम्ही करताय काय अशा कमेंट्स लिहून आम्हाला ट्रोल केलं जातं. पण माझं म्हणणं असं, आपलं आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळे वयाचं भान ठेवून काही उपयोग नाही. आपण आयुष्य आपल्याला हवं तशा पद्धतीने जगलं पाहिजे. त्यामुळे हे शोभतं का तुम्हाला, तरुणपणी या गोष्टी करायच्या, असं प्लीज मला म्हणू नका. कारण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला जे करावंसं वाटतं ते करायलाच पाहिजे. खरं तर मी खरंच खूप भाग्यवान आहे, कारण अविनाशचे सुद्धा असेच विचार आहेत आणि असं एकमेकांना पूरक आयुष्य आपल्याला जगता आलं पाहिजे. तर मित्रांनो, ashvrya narkar या अभिनेत्रीने तिचं मत स्पष्ट केलं आहे. तिच्या या मतावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.